नमस्कार सर्वांना. कच्ची हिरवी मिरची खाल्ल्यास चेहऱ्यावरील डाग धब्बे कमी होतात. दोन, जास्त मीठ खाल्ल्यास दिमाग कमजोर होतो. तीन, हायपर ॲसिडिटी झाल्यास कढीपत्ता उकळून त्याचे पाणी प्यावे. चार, सरसोच्या तेलाने केसाची मालिश केल्यास केस गळणे बंद होतात. पाच, जर पायाच्या तळव्याची जळण होत असेल तर तिळाच्या तेलाने मालिश करावी. सहा, कोमट पाण्यामध्ये लिंबू टाकून पिल्यास पोट दुखणे कमी होते. सात, दररोज एक छोटासा अद्रकचा तुकडा खाल्ल्यास शुगर लेवल कंट्रोलमध्ये राहते. आठ, भेंडीचे पाणी डोळ्यासाठी खूप फायदेमंद असते. नऊ, एका अक्रोडमध्ये एक एक एवढे प्रोटीन असते. दहा, रिकाम्या पोटी बडीशेप खाल्ल्यास रक्त शुद्ध राहते. अकरा, पुरणपोळी खाणे आपल्या शरीरासाठी खूप चांगले असते, यामुळे पोटाच्या काही तक्रारी असेल ते दूर होतात. बारा, मसूर डाळ खाल्ल्याने शारीरिक कमजोरी दूर होते. तेरा, बदामचे तेल नेहमी चेहऱ्यावर लावल्यास चेहरा गोरा होण्यास मदत होते. चौदा, चिंचेची चटणी खाल्ल्यास भूक वाढते. पंधरा, वटाणे खाल्ल्यास वजन कमी होते. सोळा, दुधासोबत कधीही गोळी घेऊ नये. सतरा, चिकू खाल्ल्याने चेहरा उजळण्यास मदत होते. अठरा, तांदूळाची खीर खाल्ल्यास शरीरातील कमजोरी दूर राहण्यास मदत होते. एकोणीस, जास्त चहा पिल्यास शरीरात पाण्याची कमजोरी होते. वीस, बडीशेपचे तेल केसांना लावल्यास केस गळणं बंद होतात. एकवीस, सफरचंदाची साल काढून त्यावर मीठ टाकून ती साल रिकाम्या पोटी खाल्ली तर डोकेदुखीपासून आराम मिळतो. बावीस, दररोज सुकेमेवे खाल्ले तर आजारी पडण्याचा धोका साठ टक्क्यांनी कमी होतो. तेवीस, दररोज संत्र्याचा ज्यूस पिल्यास चेहऱ्यावर सुरकुत्या पडत नाही. चोवीस, अंड्यातील पांढरा बलक चेहऱ्यावर लावल्यास चेहरा टवटवीत दिसतो. पंचवीस, हिरवी इलायची खाल्ल्याने डोळ्याची रोशनी वाढते. सव्वीस, सकाळी रिकाम्या पोटी ग्रीन टी पिल्यास चक्कर येऊ शकते. सत्तावीस, केसाला दही लावल्यास कोंडा कमी होतो. अठ्ठावीस, चुकूनही फ्रीजवर औषधी ठेवू नये. एकोणतीस, ए सीमध्ये झोपल्यास लठ्ठपणा वाढतो. तीस, च्यवनप्राश खाणे शरीरासाठी खूप फायदेशीर असते. एकतीस, जुना खोकला कमी होत नसेल तर पेरू भाजून खावे. बत्तीस, चण्याची डाळ खाल्ल्यास शरीरातील रक्ताची कमतरता दूर होते. तेहतीस, अद्रकचा तुकडा चावून खाल्ल्याने दातातील वेदना दूर होतात. चौतीस, शरीरावर डाग असल्यास पपईच्या टरफलाने घासावे, डाग निघून जातील. पस्तीस, चहा पिल्यानंतर लगेच पाणी पिल्यास ॲसिडिटी होऊ शकते. छत्तीस, काकडी खाल्ल्याने किडनी खराब होत नाही. सदोतीस, दररोज एक आलू खाल्ल्यास बी पी कंट्रोलमध्ये राहतो. अडतीस, कच्चा कांदा खाल्ल्याने हृदय निरोगी राहते. एकोणचाळीस, कढीपत्त्याची पाने चावून खाल्ल्यास दातातील किडे मरतात.
चाळीस, कारल्याचे ज्यूस डोक्यावर लावला तर डोकेदुखीपासून आराम मिळतो. एक्केचाळीस, जास्त वेळ सकाळी झोपल्याने चिडचिडपण येते. बेचाळीस, जिऱ्याचे पाणी पिल्यास शरीरातील सर्व गंदगी दूर होते. त्रेचाळीस, पालक पनीर खाल्ल्यास शरीरातील हाडे मजबूत होतात. चौवेचाळीस, लिंबूचे लोणचे खाल्ल्यास भूक वाढते. पंचेचाळीस, दररोज एक अंडे खाल्ल्यास मोतियाबिंदू होत नाही. शेहेचाळीस, दररोज आंघोळ केल्यावर एक ग्लास पाणी पिल्यास बी पी कंट्रोलमध्ये राहतो. सत्तेचाळीस, दररोज रात्री हळदीचे दूध पिऊन झोपल्यास चेहऱ्यावर तेज येते. अठ्ठेचाळीस, मेथीचे पाने बारीक करून त्याची पेस्ट केसाला लावल्यास केस मजबूत होतात. एकोणपन्नास, टिश्यू पेपरमध्ये ओवा टाकून वास घेतल्याने डोकेदुखी कमी होते. पन्नास, चेहरा सुंदर करायचा असल्यास बेसनमध्ये दही मिसळून चेहऱ्यावर लावावे. या टीप्स तुम्हाला आवडल्या तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अशाच टीप्स मी तुमच्यासाठी नक्की घेऊन येईल. धन्यवाद.